राजकीय लोकप्रतिनिधी म्हणून व्हायचं कबूल केलं तर स्वतःचं मग खाजगी जीवन फार सफर होतं, त्यात काही शंका नाही.
बरं.
वीकेंडला ते काम करत नाहीत किंवा ते वर्षातनं सुट्ट्या घेतात फॅमिलीबरोबर, हे आपल्याकडे शक्य होत नाही. हे जे काम आहे 24/7 काम आहे.
बरं.
त्यामुळे तुम्ही मी फावल्या वेळात करतो वगैरे असं होत नाही. कॉलेजमध्ये जातात, सगळे इंटरव्ह्यू करतात, पण कोणालाही कुठूनही उभं करतात, त्याचा काही संबंध नाही.
ओके. संबंध.
आणि आपल्या देशामध्ये दिवसेंदिवस संसदेचं अधिवेशन हे कमी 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 व्हायला लागलेलं आहे.
बरं.
इतर ठिकाणी वर्षभर अधिवेशन चालतं, फक्त काही सुट्ट्या असतात.
तुमचं त्या अर्थानं वैयक्तिक किंवा एक फॅमिली लाईफ कधी लोकांसमोर आलेलं नाही आहे. तर तुमचं म्हणजे जसं साखर कारखाना आहे, पण तुमचा फुल टाईम नक्की तुमचं काम काय आहे ते जर.
फुल टाईम हेच काम आहे ना. आता हे बघा, महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः बहुतेक जगात सर्व ठिकाणी तुम्ही जर राजकीय लोकप्रतिनिधी म्हणून व्हायचं कबूल केलं तर स्वतःचं मग खाजगी जीवन फार सफर होतं, त्यात काही शंका नाही.
बरं. बरं.
पाश्चिमात्य देशामध्ये थोडे संकेत आहेत अजूनही किंवा ते वीकेंडला ते काम करत नाहीत किंवा ते वर्षातनं सुट्ट्या घेतात फॅमिलीबरोबर, हे आपल्याकडे शक्य होत नाही.
अच्छा. हो.
कोणी तसा विचार मांडला तरी लोक एकदम लगेच तुम्ही लगेच सगळे <laughs> कावकाव करायला लागाल की सुट्टी घेतली यांनी म्हणून. ती अजून परिपक्वता आपल्या राजकारणात आली नाही की थोडीशी फॅमिली करताही म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स त्याला म्हणतात कॉर्पोरेट सेक्टरमध्ये, तो होत नाही, शक्य नाही.
बरं. बरं.
आणि हे जे काम आहे 24/7 काम आहे.
बरं.
त्यामुळे तुम्ही मी फावल्या वेळात करतो वगैरे असं होत नाही. इंग्लंडमध्ये वगैरे काय असतं की खासदार सर्व लंडनमध्ये राहतात, राजधानीमध्ये, आणि ते त्यांच्याकडं तुम्ही कुठल्या मतदारसंघातून निवडून आलाय, तुम्ही त्याच मतदारसंघातले असले पाहिजे, त्याच जातीचे असले पाहिजे, त्याच भाषेत, असं काही नाही.
हां.
तिथं जर रिक्त झालं एखादं पद तर ती पार्टीचे लोक येतात, युनिव्हर्सिटीमध्ये जातात, कॉलेजमध्ये जातात, सगळे इंटरव्ह्यू करतात, पण कोणालाही कुठूनही उभं करतात, तिथं काही संबंध नाही.
ओके. संबंध. अच्छा.
त्यामुळे मग काय होतं की ते खासदार फक्त ज्याला सर्जरी म्हणून तिथं नाव आहे, कशामुळे पडलं मला माहीत नाही, पण शनिवार रविवारी फक्त मतदारसंघात ते लोक जातात, जवळजवळ आहेत लंडनहून, आणि तिथं मग मतदारांना भेटतात.
बरं.
तिथले काही विषय म्हणजे आपल्यासारखे आता गटर तुंबलं आहे, माझं लाईट गेली, असं काही नसतं, तर माझ्याकडे मोठा कारखाना येईल का, मला रोजगार मिळेल का, असे त्यांचे मोठे विषय असतात.
बरं.
त्यामुळे त्या 2 दिवसाच्या ह्याच्यामध्ये काही कोणाचे वैयक्तिक कामं असतात, पासपोर्ट कोणाचा अडकला आहे, कोणी एखाद्या माणसाला परदेशामध्ये अटक झालेली आहे त्याला, अशा प्रकारचे कामं असतात.
बरं. ओके. अच्छा.
तेवढे 2 दिवसात ते सगळे करतात आणि पूर्ण वेळ ते मग संसदेचं काम करायचं, मग संसदेचे कमिटी असतात, अध्यक्ष म्हणून काम करतात.
ओके.
आणि आपल्या देशामध्ये दिवसेंदिवस संसदेचं अधिवेशन हे कमी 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 व्हायला लागलेलं आहे.
बरं.
इतर ठिकाणी वर्षभर अधिवेशन चालतं, फक्त काही सुट्ट्या असतात, म्हणजे मतदारसंघाकरता किंवा फॅमिलीकरता वेगळं आहे.
ओके. अच्छा. बरं. अच्छा. पण तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा तुम्हाला पण सामान्य माणसं फोन करायचे, सर माझी गाडी पकडली आहे, म्हणजे असं आता काही काही लोकांना फार म्हणजे काही फोन येतात.
काही काही असे डायरेक्ट आम्ही फोन घेत नव्हतो, कारण त्याला संकेत होतं कोणी रेकॉर्ड करते, काय केले.
बरं. बरं.
आणि मग ते आता एखाद्याने समजा पोलीस स्टेशनमध्ये साहेब हे जरा इन्स्पेक्टरशी बोला जरा म्हणून दिलं तर मग पुन्हा योग्य नाही आहे, पुन्हा कुणी जर रेकॉर्ड केलं की अडचणी झाल्या होत्या, असं नाही.
बरं. अच्छा.
ते फोन येत असत, ऐकून घेत असतो मी, त्यांचं समाधान मी करत असतो.
बरं.
त्यामुळे जर मोठा कार्यकर्ता आमदार वगैरे कोण असतील किंवा पक्षाचा अध्यक्ष असेल तर त्याचे फोन येत असतात आमच्याकडे, किंबहुना फोन येऊन त्याचा रेकॉर्ड होत असेल आणि मग एखाद्या ठराविक वेळामध्ये ते सगळ्या फोनची उत्तरं जात असतात.
बरं. उत्तर जातं. अच्छा.
नाही तर आपण कधीही फोन घेतला, मीटिंगमध्ये घेतला तर मीटिंग डिस्टर्ब होते.
हां. बरोबर.
त्यामुळे ती स्वतः डिसिप्लिन पाळावी लागते.